नमस्कार मंडळी, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी त्या माणसाला पैसे द्यायला निघालेली असते आणि तो माणूस तिचा पाठलाग करत असतो. जानकीला ते जाणवतो. ती चालता चालता सारखं मागे वळून बघते, पण जानकी जेव्हा मागे वळून बघते तेव्हा तो माणूस लपून बसतो. जानकी त्या टोपलीमध्ये इन्व्हॉल्प ठेवते आणि त्याला लपून बघते. तो माणूस ते इन्व्हॉल्प घेतो आणि उघडून बघतो. तर इकडे जानकी लपून त्याला बघत असताना ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश विचारतो, जानकी तू तर देवळात जाणार होतीस ना, आणि तू इथे लपून बसली आहेस? जानकी म्हणते, ऋषिकेश मला काहीतरी सांगायचं आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय बोलतेस तू? अगं तुझ्या ह्या असल्या वागण्यामुळे मी हर्ट झालोय. जानकी मला सांगितलं देवळात जाते आणि तू इथे येऊन बसलीस का? जानकी म्हणते, ऐकून घ्या ना ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो, काय ऐकून घ्यायचं बाकी ठेवलेस? मला पूर्ण खात्री आहे गं, तू आज सुद्धा त्या माणसालाच भेटायला आली असशील. कुठे तो माणूस सांग ना. जानकी म्हणते, अहो तो बघा, तो समोर आहे, ते बघा तिकडे आलाय तो. तो माणूस इन्व्हॉल्प उघडून बघतो. त्याच्यामध्ये त्याला पैसे नाही तर कागद दिसतात. ऋषिकेश त्या माणसाला बघतो आणि मोठ्याने किंचाळतो. ऋषिकेश म्हणतो, ए थांब. तो माणूस सावध होतो, ते सगळं फेकून देतो आणि पळ काढतो. ऋषिकेश जानकी त्याच्या मागे पळतात. ऋषिकेश त्याचा पाठलाग करत असताना तो माणूस ऋषिकेशच्या अंगावरती एक गाडा ढकलून देतो आणि तिथून पळ काढतो. ऋषिकेश म्हणतो, बघितलंस ना जानकी, सटकला ना तो माणूस तिथून? मी लिहून देतो तुला, त्या माणसाने तिथे पुरावे ठेवलेच नसतील. जानकी म्हणते, पण ऋषिकेश आपण काय करायचं आता? ऋषिकेश म्हणतो, एक काम कर, तू त्या बाजूने शोध, मी या बाजूने शोधतो, जा लवकर. जानकी ऋषिकेश त्या माणसाला शोधायला जातात. जानकीला तो माणूस दिसतो. जानकी त्याचा पाठलाग करत असते, त्याला पकडण्याचा प्रयत्न करते आणि ती खाली पडते. जानकीच्या हाताला एक लाकूड लागतं. जानकी त्याच्या पायावरती ते लाकूड फेकून मारते, त्यामुळेच तो माणूस खाली पडतो. जानकी त्या माणसाला धरते आणि त्याची टोपी बाजूला करते. तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून ती ऐश्वर्या असते. जानकी तिचा मास्क खाली करते आणि तिला ऐश्वर्या दिसते. जानकी म्हणते, ऐश्वर्या तू? तरी मला वाटलंच होतं या सगळ्याच्या मागे तूच असणार. काय गं, एवढं सगळं करताना तुला लाज वाटली नाही का? अगं इतक्या खालच्या लेवलला गेलीस तू, पैसे उकळलेस माझ्याकडून. आता तर माझी खात्री पटली, तूच त्या बाईला आपल्या घरात घेऊन आली असशील. ऐश्वर्या म्हणते, ए जानकी माझ्यावरती आरोप लावू नको, मी असं काही केलेलं नाही आहे. जानकी म्हणते, ए ऐश्वर्या तुला काय वाटतंय गं, तू सगळं करशील आणि आम्हाला काहीच कळणार नाही? अगं आज मी तुला आणि त्या बाईला बोलताना पाहिलं होतं, तेव्हाच मला कळलं की ती बाई आणि तू दोघी एक झालेले आहात, एकत्र मिसळलेले आहात. ऐश्वर्या तुझा खेळ संपला, आता तुझं हे सत्य मी सगळ्यांसमोर आणणार आहे. ऐश्वर्या म्हणते, जानकी तू हे असलं काहीच करायचं नाहीये, तू असलं काही केलंस ना तर हे सगळं महागात पडेल. जानकी म्हणते, काय गं, काय महागात पडणार आहे?
आणि कोणाला धमकी देतेस तू? ऐश्वर्या, मी तुला आधीच सावध केलं होतं, पण ऐश्वर्या आता नाही. तुझ्या पापांचा घडा भरलाय आणि याची शिक्षा आता तुला मिळणारच. अगं तू आईंचे कान भरलेस, माझ्याबद्दल तू त्यांना काही काही सांगितलंस ना, पण आता लक्षात ठेव, आईंना तुझ्याबद्दल सगळं कळेल ना तेव्हा आई तुझ्याच कानाखाली मारतील. ऐश्वर्या, सगळं संपले, आता तुझा अंत निश्चित आहे. जानकी तिथून निघून जाते. ऐश्वर्या डोक्याला हात लावून बसलेली असते. तर ऋषिकेश त्या माणसाला शोधत असतो. त्याला समोरून जानकी येताना दिसते. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी काय झाले? तो माणूस परत निसटला का? जानकी, मी तुला आधीच सांगितलं होतं, तो माणूस तुला फसवतोय, तो खोटारडा आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश तो माणूस नव्हता, ती ऐश्वर्या होती. ऋषिकेश विचारतो, म्हणजे? जानकी म्हणते, हो ती ऐश्वर्या होती, मी तिला रंगे हात पकडले. ऋषिकेश, तिने हे सगळं मुद्दाम केले. जानकी ऋषिकेशला सगळं सांगते आणि ती म्हणते, ऋषिकेश आता मी तिला सोडणार नाही, तिच्या पापाचा घडा भरलाय, आता मी सगळ्यांना सगळं खरं सांगून टाकणार आहे. ऋषिकेश म्हणतो, आणि पुरावा काय? जानकी, तू जरी तिला रंगे हात पकडलंस ना तरी तुझ्याकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही आहे. ऐश्वर्याने का केलं, कशासाठी केलं आपल्याला काहीही माहिती नाही आहे आणि तिचा पार्वती आईचा काय संबंध आहे आणि हे सिद्ध करायला हवं, ते कसं सिद्ध करणार आहे? जानकी म्हणते, कसं सिद्ध करणार आहे ते मला काही माहिती नाही आहे, पण मी सिद्ध सगळं करून राहणार. ऐश्वर्याला एक्सपोज केल्याशिवाय मी आता शांत बसणार नाही. जानकी ऋषिकेश दोघंही घरी निघून जातात. तर इकडे सारंग आपल्या रूममध्ये असतो आणि ऐश्वर्याच्या काळजीने तिला फोन लावतो. ऐश्वर्या धावत आपल्या रूममध्ये येते आणि दरवाजा लावून घेते. सारंग विचारतो, ऐश्वर्या काय झाले, तुम्ही ठीक तर आहात ना? ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही गप्प बसा, मी तुम्हाला नंतर सगळं सांगते. इकडे सगळा घोळ होऊन बसलाय. सारंग विचारतो, घोळ झालाय म्हणजे म्हणजे नेमकं काय झालंय? ऐश्वर्या म्हणते, सारंग मी तुम्हाला आत्ता काही सांगू शकत नाही, पण आता आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. उद्या आपल्या नाटकाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. उद्या आपल्याला घरामध्ये मोठा धमाका करायचा आहे, त्याशिवाय आपला प्लॅन वर्क होणार नाही आहे. सारंग विचारतो, ऐश्वर्या मला काही कळत नाही आहे, काय चाललंय ते तरी सांगा. ऐश्वर्या म्हणते, मी सांगते तुम्हाला, सगळं सांगते, पण आधी तुम्ही गप्प व्हा. ऐश्वर्या आत्तापर्यंत काय काय घडलं, कसे जानकीकडून पैसे उकळले ते सगळं सांगते आणि पुढे काय करायचं ते सुद्धा सांगते. सारंग टेन्शनमध्ये असतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग कळतंय का मी काय बोलले ते? सारंग घाबरलेला असतो. सारंग विचारतो, ऐश्वर्या हे सगळं करायचं आहे का? ऐश्वर्या म्हणते, हो हेच करायचं आहे आता आपल्याला. सारंग हे सगळं करावं लागणार आहे आणि तेही आजच. सारंग टेन्शनमध्ये असतो. तर रात्री सगळे झोपल्यावरती सारंग ऐश्वर्या दबक्या पावलांनी हॉलमध्ये येतात. ऐश्वर्या सारंगला हॉलमध्ये उभं करते, सगळीकडे लक्ष ठेवायला सांगते आणि ती स्वतः नानांच्या खोलीत जाते. ती कपाट उघडते आणि ती कपाटामध्ये काहीतरी शोधत असते. जानकी त्याच वेळेला आपल्या रूममधून बाहेर येते. सारंग ते बघतून खूप घाबरतो.
सारंग जानकीकडे बघत असतो आणि जानकीचं लक्ष खाली जातं. सारंग लपायचा प्रयत्न करतो. जानकी विचारते, सारंग भाऊजी तुम्ही हॉलमध्ये काय करताय हो एवढ्या रात्रीचा? जानकी खाली येत असते. सारंग पटकन धावत वर जातो. तो जानकीला म्हणतो, वहिनी तहान लागली होती ना म्हणून मी खाली आलो होतो, पण तू काय इतक्या रात्री जागी आहे? जानकी म्हणते, मला असं वाटलं की कोणीतरी आलंय, कोणीतरी हॉलमध्ये आहे म्हणून मी बघायला आले. सारंग म्हणतो, मीच होतो, माझीच चाहूल लागली असेल तुला. आणि वहिनी असं हॉलमध्ये कोणी फिरू शकत नाही का? अगं घरातलीच माणसं असतात. जानकी म्हणते, हो फिरू शकतात ना, पण आजकाल कसं आहे ना, आपल्या घरात संशयाची भूतं फिरायला लागली आहेत ना, म्हणून आता मी सावध असते, माझा इतर कोणावरही विश्वास नाही आहे. सारंग जरासा घाबरतो. जानकी वर जात असते आणि तिचं लक्ष नानांच्या रूमकडे जातं. जानकी म्हणते, हे काय, आई आणि नानांच्या रूमचं दार उघडं आहे? सारंग म्हणतो, हो का, उघडं आहे का, मी पटकन लावून येतो. जानकी म्हणते, नको, मी स्वतः बघते जाऊन. जानकी खाली निघून जाते. इथे ऐश्वर्याने आवाज ऐकलेला असतो. ऐश्वर्या मनात म्हणते, जानकी हा तर तिचाच आवाज आहे, पण ही बाहेर काय करते? अरे बापरे, ती इथे तर येत नसेल ना? ऐश्वर्या कपाटाचं दार लावून घेते आणि ती बेडच्या बाजूला लपते. तर जानकी रूममध्ये वाकून बघत असते. जानकी दरवाजा लावून घेणार तेवढ्यात नानांना जाग येते. नाना विचारतात, कोण आहे तिथे? जानकी म्हणते, नाना मी आहे, मला दार उघडं दिसलं ना म्हणून मी इथे आले, तुम्ही झोपा, मी दार लोटून घेते. जानकी दरवाजा लावून घेते आणि बाहेर येते. इथे सारंग खूप घाबरलेला असतो. जानकी विचारते, सारंग भाऊजी झोपायचं नाही आहे का तुम्हाला? तुम्ही अजूनही इथे उभे आहात? सारंग म्हणतो, हो मला झोपायचं आहे, जा वहिनी तू जा झोपायला, मी नंतर मागून माझ्या रूममध्ये जाईल. जानकी विचारते, का, काय झालंय, इथे का थांबताय तुम्ही, काही हवं आहे का तुम्हाला? सारंग म्हणतो, काही नको आहे मला, मी येतो ना, तुम्ही जा ना तुमच्या रूममध्ये. जानकी म्हणते, नाही नाही, तुम्ही आधी रूममध्ये जायचं तेव्हाच मी जाणार. सारंग मनात विचार करतो. सारंग मनात म्हणतो, वहिनी तर इथेच थांबली आहे, आता कसं होणार आहे, काय करू मी, ऐश्वर्याला कसं बाहेर काढू? जानकी म्हणते, भाऊजी काय झालंय, इतके का घाबरले तुम्ही, अहो जा झोपायला. सारंग ठीक आहे म्हणतो. जानकी सारंग वरती जातात. सारंग आपल्या रूममध्ये जातो आणि जानकी आपल्या रूममध्ये जात असते. तर इकडे ऐश्वर्या बेडच्या बाजूला जी लपली होती ती बाहेर येते. तर दुसऱ्या दिवशी जानकी ऋषिकेशला सगळं सांगते. ऋषिकेश म्हणतो, काय, सारंग काल नानांच्या खोलीबाहेर घुटमळत होता? जानकी म्हणते, हो, मी त्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले की पाणी प्यायला चालले. ऋषिकेश, मला नाही वाटत ते पाणी प्यायला आले होते, मला डाऊट येतोय, ते ज्या प्रकारे घुटमळत होते ना त्यामुळे त्यांचं वागणं मला संशयास्पद वाटत होतं. ऐश्वर्याला मी रंगे हात पकडलंय ना, आता ते शांत बसणार नाहीत. मला असं वाटतंय की ऐश्वर्या सारंग भाऊजी यांचा काहीतरी डाव आहे. ऋषिकेश विचारतो, आता काय करणार आहेस तू? जानकी म्हणते, ती खोटी पार्वती आई आणि ऐश्वर्या या दोघींचा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणणार.
ऐश्वर्यानेच खोट्या पार्वती आईंना इथे आणलं ना घरामध्ये. आता मला हे सगळ्यांना सांगायचं आहे आणि ऋषिकेश, मला यात तुमची साथ हवी आहे. ऋषिकेश, तुम्ही साथ द्याल ना? ऋषिकेश म्हणतो, जानकी, तू जे काही करशील ना त्याच्यामध्ये मी तुझ्यासोबत आहे. पण जानकी, हे सगळं खरं नसेल ना तर मला हे चालणार नाही. कारण त्या बाई जर माझ्या खरंच पार्वती आई असतील ना तर मी कोणाचंही ऐकून घेणार नाही. अगदी तुझंसुद्धा ऐकणार नाही मी. ऋषिकेश निघून जातो आणि जानकी इथे विचार करते, हे सिद्ध कसं करायचं, कसे पुरावे आणायचे या विचारात असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्वती सुमित्राला चाव्या दाखवते आणि सुमित्राला म्हणते, सुमित्रा, तुझ्या कपाटाच्या चाव्या या जानकीने मला आणून दिल्या. जानकी म्हणते, खोटं बोलताय तुम्ही आई, खरं तर ही बाई पार्वती नाहीच आहे आणि हा सगळा प्लॅन ऐश्वर्याचा आहे. सुमित्रा खूप भडकते आणि ती जानकीच्या कानाखाली मारते. सुमित्रा म्हणते, जानकी, स्वतःच्या पापाचं खापर तिच्यावरती फोडू नकोस. आज तू सिद्ध केले, सुनेला कितीही माया लावली ना तरी ती सून ती सूनच असते, ती कधीच मुलगी होऊ शकत नाही. जानकी गालावर हात ठेवून सुमित्राकडे बघत राहते. तिला खूप वाईट वाटलेलं असतं.